श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. नामस्मरणामध्ये नित्य नवा आनंद, प्रेम, उत्साह येण्यासाठी भाग क्रमांक अठ्ठेचाळीस. प्रश्न: महाराज, आपण अमृत घुटकात परेपासून वैखरीपर्यंत करावे रामचिंतन असे म्हटले आहे, त्याचा अर्थ समजावून सांगाल का? उत्तर: ओठ व जीभ यांची हालचाल करून म्हणजेच वैखरीने नामस्मरण करणे बहुतेकांना सोपे, सोयीचे व लाभदायक असते. वैखरीने नामघोष करण्याला अंगात शक्ती लागते, ती सर्व परिस्थितीत टिकतेच असे नाही. तसेच साधकाला व्यवहारही सांभाळावा लागतो आणि त्यासाठी त्याला इतर बोलावे लागते. व्यक्तिशः किंवा समूहाने वैखरीने नामोच्चार करायला अशा तऱ्हेच्या मर्यादा असतात. म्हणून अखंड जपाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मध्यमा, पश्यंती व परा याही वाणींनी जप करण्याचा अभ्यास करावा लागतो. हळूहळू पुढे सवयीने तोंड बंद असून आतल्या आत जीभ थोडी हलून नामस्मरण होऊ लागते. अभ्यास आणखी वाढला म्हणजे नाम मध्यमेत येऊ लागते. जड व सूक्ष्म यांच्या मधली म्हणून ही मध्यमा वाणी. या स्थितीत ओठ व जीभ यांची हालचाल नसते, तर वाणीचे मेंदूतले जे केंद्र तेथे नामाचे सूक्ष्म स्पंदन चालू असते. येथून या नामाला शारीरिक शक्ती आवश्यक राहत नाही व बाह्य परिस्थितीशी संबंध कमी होऊ लागतो. शरीराच्या सामान्य हालचालींनीही बाध कमी होऊ लागतो. वैखरीने वा मध्यमेत नाम चालत असता आपण ते कानांनी ऐकण्याचा प्रयत्न करीत राहावे. याने एकाग्रता साधण्यास फार मदत होते. अभ्यास नेटाने चालू राहिला म्हणजे नाम यानंतर पश्यंतीमध्ये म्हणजे हृदयस्थानी अनुसंधान रूपाने चालते व अखेर ते नाभिस्थानी परावाणीने केवळ स्फूर्ती रूपाने चालू लागते. मग बोलणे, देहाची हालचाल, स्थिती, व्याधी किंवा बाह्य परिस्थिती या कशाचाही व्यत्यय न होता नाम अखंड चालू राहते. प्रश्न: प्रपंच आणि नामस्मरण यांचा संबंध काय? काही लोक प्रपंच चांगला व्हावा यासाठी नाम घेतात, परंतु नाम हे प्रपंच चांगला व्हावा यासाठी नसून प्रपंचातली आसक्ती कमी व्हावी यासाठी आहे.
नामाच्या योगे खरे समाधान मिळाल्यावर मनुष्य प्रपंच खेळासारखा करतो. त्यातील हार जीत त्याचे समाधान हिरावू घेऊ शकत नाही, हिरावून घेऊ शकत नाही. म्हणूनच अखंड नामस्मरणाच्या योगे प्रपंच परमात्मरूप बनवण्याचा प्रयत्न करावा. प्रश्न: महाराज, आत्तापर्यंत मी माझा नेम कधी चुकवला नाही, पण हल्ली काही कारणांमुळे तो पाळता येत नाही, त्यामुळे फार वाईट वाटते, तर मी काय करू? उत्तर: प्राणापलीकडे सांभाळलेला नेम एकाएकी सोडणे कठीण जाते, जीवावर येते. तेच का याचा विचार केला तर ध्यानात येईल की त्याचे मूळ आपल्या ठिकाणी सूक्ष्मपणे असलेल्या अहंकारात आढळते. मी आजपर्यंत हे केले हाच तो सूक्ष्म अहंकार असतो आणि म्हणूनच आता मला ते करता येत नाही याचे वाईट वाटते. खरे पाहता आजपर्यंत जे झाले ते माझ्या गुरूंनीच मजकडून करवून घेतले म्हणून झाले, पण तिथे आपण मी केले अशा चुकीची भावना धरतो आणि म्हणून आता होत नाही याचे वाईट वाटण्याचा प्रसंग येतो. खरे कर्तृत्व गुरूंचे असून आपण ते आपल्याकडे घेतो हे चुकते. आळसाने न झाले असे मात्र होऊ नये, पण शरीर थकल्यामुळे जर एखादी गोष्ट होत नसेल तर ती जबरदस्तीने करण्याचा हट्टही करू नये. शक्य असेल तेव्हा सर्व यथासांग करावे आणि आज मजकडून हे करून घेण्याची गुरूंची इच्छा होती असे म्हणावे. पण ज्या दिवशी परिस्थितीमुळे करणे शक्य न होईल त्या दिवशी आज मी हे न करावे अशी गुरूंची इच्छा आहे असे म्हणून समाधानात राहावे. थोडक्यात म्हणजे पूर्ण शरणागती असावी. आपले निराळे अस्तित्वच नाहीसे करावे. शिवाय झाले न झाले दोन्ही गुरूंचीच इच्छा असे म्हटल्याने अनुसंधानही टिकते. तेव्हा आता तुम्ही बंधनाच्या पलीकडे राहण्याचा प्रयत्न करावा. पुढे आहे प्रश्न, भजनाचा हेतू काय असतो? उत्तर, भगवत प्रेम वाढावे, भगवंताची करुणा भाकावी, आपला भक्तिभाव वृद्धिंगत व्हावा हा भजनाचा हेतू असतो. पुष्कळदा भजनाला अटीतटींच्या संगीत मैफलीचे स्वरूप येते, ते योग्य नव्हे. त्याने अभिमान, मत्सर इत्यादी वाढण्याचा संभव असतो. भजन व त्याचाच भाग म्हणून फेर वगैरे धरणे याने प्रपंच चिंतेचा विसर पडतो, मन तल्लीन होते व सामूहिक भक्तिभाव वाढतो. भजनाचे रहस्य मनाला विश्रांती मिळणे हे आहे. प्रश्न, भगवंताचे भजन पूजन करूनही आम्हाला समाधान का मिळत नाही? उत्तर, भगवंताचे भजन पूजन आपण सर्वजण करतो, पण तरी आपल्याला समाधान मिळत नाही याला खरे कारण जर कोणते असेल तर आम्हाला भगवंताची अजून नड आहे असे वाटत नाही. प्रपंचाची स्थिती कशीही असो, मला भगवंत हवाच असे आम्हाला तळमळीने मनापासून वाटत नाही.
तुम्ही सर्व लोक भजन पूजन करता, परंतु हे सर्व कसे होऊन बसले आहे? जसे शास्त्रात भांडे कुठे ठेवावे, पळी तामण कुठे ठेवावे वगैरे जे लिहिलेले असते ते सर्व माणूस तोंडाने म्हणत असतो आणि करीत असतो, कारण त्यामुळे त्याला कृती करणे सोपे जाते. आपण देवाचे करतो, परंतु ते केवळ केले पाहिजे म्हणून, ती आपल्या घरातील एक प्रथा आहे म्हणून, आपल्याला देव आवडतो म्हणून नव्हे. भजन, पोथी वाचन वगैरे गोष्टी जर वृत्ती सुधारण्यासाठी न केल्या तर ती नुसती करमणूक होते, त्यापासून खरा फायदा होत नाही. मी जेव्हा भजन करीत असतो त्यावेळेस मी आणि देव यांच्याशिवाय मला कोणीच दिसत नाही. तसेच तुम्हाला व्हावे अशी माझी इच्छा आहे आणि तसे तुम्हाला होऊ शकेल म्हणूनच मी हे सांगतो आहे. प्रश्न, भजन करीत असताना ताल चुकला तर राग येतो, तर काय करावे? उत्तर, आपण भजन करीत असताना सुद्धा देहा देहबुद्धीची इतकी आठवण ठेवतो की भजनात सुद्धा मी चांगले म्हणतो म्हणू लागतो, मग त्याने देहबुद्धी वाढणार नाही का? भजन करीत असताना देहभाव विसरून भजन करावे. आपल्याला ताल चुकला की राग येतो म्हणजे ते खरे भजन नाही. म्हणून भजन करताना मी देवापुढे आहे, तो व मी यांच्याशिवाय कोणी नाही असे मानूनच भजन करावे आणि तशी सवय ठेवावी, म्हणजे देहभाव विसरता येईल. तालासुरा वाचून भजनात प्रेम येत नाही असे थोडेच आहे. मी ज्यांच्यापुढे भजन म्हणतो तो ते ऐकतो या समजुतीने भजन म्हटले म्हणजे काम झाले. प्रश्न, भजन कसे करावे? उत्तर, भजनाने भगवंताकडे लवकर जाता येते म्हणून थोडे भजन करायला शिकावे. त्याकरता तुकारामांची गाथा थोडी थोडी वाचावी व आपल्याला उपयुक्त असे अभंग शोधून काढावेत. उगीच वाटेल ते नाही काढू आणि भजन करायचे ते संगीत भजन नको, टाळसुद्धा वाजवायला नकोत, आपले आपल्याशीच भजन म्हणावे. त्याने भगवंताविषयी त्यांना जी तळमळ लागली तशी त्यांच्या अभंगांनी आपल्याला लागेल, तेवढे तुम्ही करा. आपण इतक्या प्रेमाने भजन करावे की भगवंत डोलला पाहिजे, कळवळून भजन केले पाहिजे. श्रद्धेने भजन करणे हे फार महत्त्वाचे आहे. श्रद्धेने भजन केले तर भगवंत कितीही दूर असला तरी तो प्राप्त होईल. श्रद्धा किंवा निष्ठा याशिवाय काम होत नाही. श्रद्धा असेल तर कोणताही आवाज देवाला गोड वाटतो. निष्ठा उत्पन्न होण्याला तीन गोष्टी पाहिजेत: सदाचरण, पवित्र अंतःकरण व नामस्मरण. प्रश्न, महाराज, आपण म्हणता कोणतेही व्यसन वाईट, तर अगदी नियमाने वेळेचे बंधन पाळून भजन करणे म्हणजे एक प्रकारचे व्यसनच नाही का म्हणता येणार? उत्तर, होय, यालाही व्यसन म्हणायला हरकत नाही. मात्र हे व्यसन असे आहे की ते माणसाला जन्ममरणाच्या महाव्यसनातून सोडवते. प्रश्न, महाराज, कधीकधी सर्वांच्या पुढ्यात भजन करण्याची लाज वाटते तर काय करावे?
मी विद्वान आहे असे वाटले की भगवंताचे भजन करण्याची लाज वाटू लागते. तसे होऊ नये यासाठी स्वतःला विसरणे आवश्यक आहे व त्यासाठी भगवंताच्या नामाचा सहवास ठेवावा. प्रश्न, गेली चार वर्ष मी दररोज नियमाने भजन करतो, पण अजून भजनात मन रमत नाही, तर त्याचे कारण काय असावे? उत्तर, चार वर्ष नियमाने भजन केले पण मी ते करतो याची आठवण राहिली तर काय उपयोग? मी मेहनत घेतो पण थोडक्याने नाचते ते या अभिमानानेच. मजुरी करावी आणि पोटाला नाही मिळत तर काय उपयोग? जोपर्यंत अभिमान सोडून भगवंताचे स्मरण मी करीत नाही तोपर्यंत ते स्मरण कसे म्हणावे? तळमळीत मार्ग आहे आणि कळकळीत प्रेम आहे. भगवंताचे इच्छेने मी वागलो असे म्हणा. रामाकडे करते पण द्या, म्हणजे देहबुद्धी नष्ट होईल. पुढे आहे मानसपूजा, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.